गट नंबर 447 बार्शी तालुक्यातील मौजे नारी गावातील ग्रामसेवकाची मनमानी तसेच वय वर्ष 85 असणाऱ्या जालिंदर अंबादास बदाले या गुन्हे अन्वेषण विभागामध्ये उच्च पदावर कार्यरत असणाऱ्या व आज निवृत्त अधिकाऱ्याला गेली 20 ते 22 वर्षापासून छळ, पिळवणूक व मानसिक त्रास देण्याचे काम गावातील काही गावगुंडांच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या ग्रामसेवकाने केले आहे. भारताला 75व्या रौप्य महोत्सवात देखील माजी सनदी अधिकारी रिटायरमेंट झालेले असताना देखील ग्रामसेवकाने मौजे नारी तालुका बार्शी येथील काही गावगुंडांच्या इशाऱ्यावर नाचत गट नंबर 447 मध्ये 2 गुंठे जागा ही बदाले यांनी त्यांच्या परिवाराला शेती कामधंद्यामुळे राहण्यासाठी खरेदी केली होती. परंतु 2 गुंठे जागेची खरेदी दिनांक 14/9/1992 रोजी केलेली असताना देखील ही जागा त्यांना अहमद गुडन मुजावर या इस्माने खरेदी दिली आहे. परंतु जालिंदर अंबादास बदाले हे नोकरीच्या ठिकाणी असल्यामुळे व शारीरिक ताणतणाव व मानसिक त्रास आणि शारीरिक साथ व्याधी असल्यामुळे त्यांना शरीर साथ देत नसल्यामुळे ही जागा दुर्लक्षित झालेली आहे. त्यांच्या नावे असलेली खरेदी व त्या खरेदीच्या ज्या काही चतुर्सीमा आहेत त्या गावातीलच गावगुंड बापू परसू डिडवळ यांनी नारी गावातील ग्रामसेवक, बार्शी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी तसेच सोलापूर जिल्हा परिषद यांना हाताशी धरून त्यांच्या नावे असलेली 2 गुंठे जागेवर अतिक्रमण केलेले आहे. त्या अतिक्रमण केलेल्या जागेमध्ये देशी दारू, बिअर शॉपी असे अवैध धंदे सुरू करून व आणखीन त्या अतिक्रमण जागेमध्ये अनधिकृत बांधकाम केलेले आहे. या बापू परसू डिडवळ व त्यांच्या असंख्य सहकारी यांना या गावगुंडांनी पाठीशी घालत आहेत व अवैध धंद्यांना प्रोत्साहन देत आहेत. स्वातंत्र्याच्या 75व्या रौप्य महोत्सवात देखील सनदी अधिकारी डिपार्टमेंटमध्ये उच्चपदी कार्यरत असताना देखील व वयोवृद्ध असताना देखील वयाच्या 85व्या वर्षी देखील त्यांना मानसिक व शारीरिक त्रास मौजे नारी येथील काही गावगुंड व ग्रामपंचायतचे ग्रामसेवक हे गेल्या 20 ते 22 वर्षापासून त्रास देत आहेत. गुन्हे अन्वेषण विभागातील माजी सनदी अधिकारी जालिंदर अंबादास बदाले यांच्या वयाच्या 85व्या वर्षी देखील न्याय मिळत नसल्यामुळे त्यांनी एक खंत बोलून दाखवलेली आहे. जर हे ब्रिटिशांचे राज्य असते तर मला पाठीमागेच न्याय मिळाला असता, असे 20 ते 22 वर्षे न्यायाची प्रतीक्षा करावीच लागली नसती, असं देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवलेले. पाहूया आपण ग्रामपंचायतचे ग्रामसेवक किंवा गटविकास अधिकारी नेमका कोणता निर्णय घेतात. मी परमेश्वर कदम, आपण पाहता Ransangharsh digital news media, Barshi. Sir, आपलं नाव काय?
जालिंदर अंबादास बदाले, राहणार नारी, तालुका बार्शी.
सर, तुमचं वय काय?
85 वर्ष.
आपण शासकीय सेवेमध्ये सर्व्हिसला होता?
हा, होतो.
कोणतं डिपार्टमेंट होतं आपलं?
गुन्हे अन्वेषण विभाग, क्राईम CID.
आपल्यावर मौजे नारी तालुका बार्शी येथील ग्रामपंचायतीने अर्थात ग्रामसेवकाने अन्याय केला, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मी सन 1992 साली गट नंबर 447मध्ये 2 गुंठे जागा मला राहण्यासाठी खरेदी केली. त्यावेळेला ती जागा माझी मोकळी होती आणि त्या मोकळ्या जागेत बापू परशुराम डिडवळ यांनी दारूचा धंदा चालू केला. त्यावेळेला मी पोलीस स्टेशनला पांगरीला भरपूर तक्रारी दिल्या, परंतु हा दारूचा धंदेवाला असल्यामुळे, हप्त्यावाला असल्यामुळे पोलीस काय माझी दखल घेत नव्हते. म्हणून पुन्हा मी नाविलाजानं दिवाणी कोर्टात 31/2003चा दावा दाखल केला. कारण त्यानं गुंडगिरी करून, अतिक्रमण करून जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळं मला दिवाणी कोर्टात जाणं भाग पडलं.
तुम्ही तुमचं गाव का सोडून आलात बार्शीला?
हे बापू डिडवळ दारूचा धंदेवाला आहे, त्याची दहशत आहे, तुला मारून टाकीन, तुझा मुर्दासुद्धा तुला कुणाला पाहायला मिळणार नाही असं करीन. त्याच्या भीतीमुळं मी गाव सोडून इथं बार्शीत राहत आहे.
आज तुमच्या जागेवर अतिक्रमण केलंय, त्याच्यासाठी तुम्ही ग्रामसेवकला, पंचायत समितीला, बीडीओला किंवा जिल्हा परिषद सोलापूरला कुणाकडे तक्रार दिली त्या का?
हां, सगळ्याकडं तक्रारी दिलेल्या आहेत, परंतु सगळे अधिकारी, ऑफिसरी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत यांचं म्हणणं आहे की बापू परशुराम डिडवळ याची जागा आहे. मोठा भ्रष्टाचार करून खोटी कागदपत्र ग्रामपंचायतीनं दाखल केलेली आहेत.
मग या उपर तुम्हाला न्याय कुठून मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही ऐकलं काय?
आता न्याय मिळवण्यासाठी आपण कुठं जाणार आहात?
न्याय तर मिळत नाही. पूर्ण अधिकारी सगळे अगदी बापू डिडवळची जागा आहे म्हणतात काय, आणि त्यांनी मिळकत नंबर 738 तयार केला आहे, कारण त्या डिडवळची जागाच नाही. तर इतकं मोठं रेकॉर्ड गुडघे इतका ढिगारा पडला आहे सगळ्या तक्रारी करून करून, त्याची जागाच नाही तर सगळी कागदपत्र फेल आहे ती. काय मग न्याय माता मग कुठं मागणार मी? शेवटी परमेश्वराची कृपा, आत्महत्याशिवाय मार्ग नाही दुसरा आता.
यामध्ये आपल्या जीविताला जर काय बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण असतील?
जबाबदारीचा अधिकारी पूर्ण रेकॉर्ड केलेला आहे. मी पहिला तर आजारी आहे, मला हार्ट अटॅक येईल म्हणून डॉक्टरनं सांगितलेलं आहे. डॉक्टरचा इलाज सगळा संपलेला आहे, म्हणून हैदराबादच्या आयुर्वेदिक गोळ्यावर मी आता सगळं जिवंत आहे. परमेश्वर कृपेनं मी जिवंत आहे. आणि इतका अन्याय जर होत असेल तर जगण्यात अर्थच नाही. काय
गेल्या 20-22 वर्षापासून तुम्ही त्या 2 गुंठ्यासाठी भांडताय.
कुणीही सहकार्य केलेलं नाही.
तुम्ही एखाद्या राजकीय पुढाऱ्याकडे गेलते का?
काय कुणाकडे गेलो नाही. गरीब माणूस असल्यामुळं आमची दखल कुणी घेत नाही. आमचं राजकीय पुढाऱ्याकडे आम्ही कधी जाणार आणि पुढारी आमची कधी दखल घेणार? काय आम्ही असंच मरणार. कारण आमच्याजवळ काय मनुष्यबळ आहे का, ताकद आहे का, काय मोर्चा काढायला, अमुक काढायला, उपोषण करायला, वय 85 आहे, असंच मरणार आम्ही अन्याय घेऊन.
तुम्हाला आजार कोणकोणते आहेत?
मला आजार आहे हार्ट अटॅक. नगरच्या हॉस्पिटलला तपासणी केली, बार्शीचे 3 हॉस्पिटलला तपासणी केली. सगळ्या डॉक्टराचं मत आलं म्हणून हैदराबादहून आयुर्वेदिक औषध चालू केलं आणि त्या औषधावर आता मी जिवंत आहे.
बरं, या रणसंघर्षच्या माध्यमातून आपण ग्रामसेवकला काय सांगचाल?
ग्रामसेवक बद्दल मी भरपूर तक्रारी केलेल्या आहेत. आता सध्या माझ्या तक्रारी सामान्य प्रशासन विभागाकडं पेंडिंग आहेत. ग्रामसेवकनं किती गुन्हे केलेत, काय काय केले, सगळं रेकॉर्ड मी सामान्य प्रशासन विभागाकडं दिलं आहे, माझ्याकडं बी आहे. कारण ग्रामसेवक कसलीही कारवाई करत नाही. ग्रामसेवकला फोन केला 3-3 महिने फोन उचलत नाही, उत्तर देत नाही. माहिती अधिकारात माहिती मागितली, दडपून ठेवतोय, माहिती देत नाही. काहीच काहीच कारवाई करत नाहीत. सगळे दप्तर दिनगाई करून सगळं दडपून टाकतात. म्हणून हे सगळे गुन्हे सामान्य प्रशासन विभागाकडे माझे आता सध्या पेंडिंग आहेत. इतके ग्रामसेवकनं गुन्हे केलेले आहेत.
सर, तुम्ही एवढे मोठे उच्चपद अधिकारी असताना देखील तुम्ही नेमकं कशा प्रकारे काम करत होता?
मी आजपर्यंत शासनाची नोकरी केली ती इमाने इतबारे केलेली आहे. आता सध्या मी भाड्याच्या घरात राहिला आहे.
एवढा मी उच्च पदावर असताना इमानी इतबारे नोकरी करून गरीब जनतेला मी न्याय दिलेला आहे. काय सारा जनतेची कामं केलेली आहेत. मग मी एवढं उच्च पदाच्यावर असताना जर मला एवढा त्रास होत असेल तर गोरगरिबांनी जनतेने काय करावं, मोठा प्रश्न आहे. आज देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली. लहानपणी मी 10 वर्षाचा होतो त्यावेळेला जर अशी परिस्थिती असती तर इंग्रजाचं राज्य असतं तरीसुद्धा मला न्याय मिळाला असता, इंग्रजाच्या राज्यातसुद्धा न्याय मिळाला असता. परंतु मला ह्या 20 वर्ष झगडतोय, ह्याच्यात मला काय त्रास होतोय, कसा न्याय मिळत नाही, काय याचं आश्चर्य वाटतंय.